नमस्कार, तर आज आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने कोकणी पद्धतीने सुरमई फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन सुरमईचे पीस घेतलेले आहेत. तर त्यावरती मी आता लिंबू पिळून घेत आहे. तर दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित तो लिंबू लावून घ्यायचा आहे. तर आता हळद घेतलेली आहे मी अर्धा चमचा. त्यानंतर घरगुती मसाला वापरलेला आहे मी, कोकणी मसाला. तर बघा, जसं तिखट लागेल तुम्हाला तसं वापरायचं आहे आपल्याला. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे. आणि इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे मी. त्यानंतर इथे मी कोकमाचं पाणी वापरलेलं आहे. तर त्यासाठी आधी कोकम भिजत ठेवायचे असतात 10 ते 15 मिनटं आधी पाण्यामध्ये, ते पाणी मी वापरलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित सगळा मसाला लावून घ्यायचा आहे सुरमईला. दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचा. बघा, इथे आपल्याला कुठेही तेलाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही जास्तीचा. असा दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचा, अगदी कडेलाही लावून घ्यायचा. इथे बघा, मसाला आपला व्यवस्थित लावून झालेला आहे दोन्ही बाजूनी. तर मी ते एका ताटामध्ये रवा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि त्यामध्ये सुरमईला आपण दोन्ही बाजूनी कोट करायचं आहे हे सारण वापरून. तर आपलं रेडी आहे. तिकडे मी एक पॅन घेतलेला आहे, तेल टाकून घ्यायचं आपल्याला पॅन तापल्यावरती.
सगळीकडून पसरवून घ्यायचं तेल. तेल तापलेलं आहे तर त्यामध्ये मी सुरमई सोडून दिलेली आहे. तर इथे बघा गॅस आपल्याला मीडियम साईजवरती ठेवायचा आहे. तर इकडे दुसरी सुरमईसुद्धा मी रेडी करून घेतलेली आहे. तर 2 मिनटं झाल्यावरती आपण आता पलटून घेऊयात. ते हलक्या हाताने पलटायची. त्यानंतर आता इथे बघा आपण झाकण ठेवणार आहोत. ते इथे 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला. तर बघा आता 2 मिनिटं झालेली आहेत. तर अशाच प्रकारे आता आपल्याला झाकण न ठेवता दोन्ही बाजूंनी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर बघा इथे आपली रेडी झालेली आहे आता सुरमई. तर ती मी काढून घेते. याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा तशीच रेडी करून घ्यायची आहे. इथे खाण्यासाठी एकदम तयार आहे. चला तर इथे दुसऱ्या पद्धतीने आपण करून घेऊयात. तर इथे मी घेतलेलं बघा कोकमचा रस मी आता घेत आहे. पसरवून द्यायचं आपल्याला सुरमईवरती. त्यानंतर इथे लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर मसाले टाकून घ्यायचे आपल्याला सगळे. तर हळद घेतलेली आहे मी. त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे इथे मी. नंतर चवीपुरतं मीठ आणि हा सगळा मसाला व्यवस्थित आपल्याला दोन्ही बाजूंनी लावून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित हलक्या हाताने लावून घ्यायचा, सगळ्या बाजूंनी व्यवस्थित लागला पाहिजे.
तर इथे आता मसाला व्यवस्थित लावून झालेला आहे आपला. तर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे मी, सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं तेल. किंवा जास्त तेलाचाही वापर नाही करायचा. यात आपण अशीच एक सुरमई सोडून देणार आहोत. इथे मी कोणतंही पीठ किंवा रवा याचा वापर नाही केलेला. तिथे झाकण ठेवून द्यायचं आपल्याला 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून घ्यायची आणि पुन्हा एकदा इथे आपण झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, याने एक वेगळा सुगंध येतो. तुम्ही नाही टाकले तरी चालेल. तर आता इथे पलटून घेतली आहे मी आणि पुन्हा एकदा आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे कसं छान कुरकुरीत होते. तर बघा एकदम आता रेडी झालेली आहे. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.